हा कार्यक्रम ठेवायचा आणि माझ्यासारखा वक्ता बोलवायचा, हे कोणी तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय बिरादार सरांनी, हे थोडंसं मला आकळल्यासारखं वाटतं. कारण मोठमोठी माणसं जेव्हा शाळेत शिकतात आणि शाळेतून शिकलेले शिकवलेले या लोकांचा सन्मान करण्यासाठी खरं तर तसा सन्मान प्रयत्न आहे नाही मला माहिती नाही, पण चळवळीच्या अंगाने एक वाक्य आम्हाला शिकता आलं, सगळं काही होता येतं, गुरुजी होणं खूप कठीण आहे, मी सातत्याने म्हणत असतो. कारण गुरुजीला पहिल्यांदा जो आदर्श स्वतःला घालून घ्यावा लागतो तो पुढचा घालेल नाही घालत, स्वतः पहिल्यांदा गुरुजी होणं खूप कठीण काम आहे. कारण ह्या समाजाचा आकार, समाजाची दिशा, समाजाची झालेली दशा बदलवण्याची शक्ती गुरुजीमध्ये असते. आणि गुरुजी स्वतःला घडवत असताना स्वतः पहिल्यांदा घडला पाहिजे आणि नंतर विद्यार्थी त्यांच्याकडनं घडत असतो. कारण गुरुजींच्या समोर, विद्यार्थ्यांच्या समोर आदर्श कोण असतो? आई आणि वडिलांनंतर सर्वात आदर्श हे गुरुजी असतात. मग गुरुजीच्या प्रत्येक, मी लहानपणी तुम्हाला आठवत असेल की लहान छोटेखानी आपण खेळ खेळायचो आणि त्या खेळ खेळताना आमच्याच बरोबरची काही विद्यार्थी व्हायचे आणि काही गुरुजी व्हायचे, त्यातला एखादा हेडमास्तर व्हायचा. हातात भिंतीला आम्ही फळा समजायचो, एक जण छडी घेऊन बसलेला असायचा आणि एक जण शिकवायचा. हा खेळ खेळत असताना सुद्धा आमच्या मनामध्ये काय तर आत्ता कळायला लागलं की डॉक्टर पण असतो, इंजिनियर पण असतो, कलेक्टर पण असतो, सीईओ पण असतो, बीडीओ पण असतो, बीओ पण असतो, म्हणजे अनेक पदं आता आहेत. हे कधी कळतं? जेव्हा आम्ही शिकतो. पण पहिल्यांदा लेकरांना जर काय दिसत असेल, या जगातला सगळ्यात आदर्श व्यक्ती कोण असेल तर तो गुरुजी आहे. मग गुरुजींनी कसं राहायचं आहे त्याच्यावर या समाजाची एक जिम्मेदारी आहे, ती जिम्मेदारी समजून शिक्षक राहायला पाहिजे, ही अपेक्षा सातत्याने समाज करत असतो. गुरनाळ ह्या गावामध्ये आपण आता सांगितलं की गुरुनाळमध्ये अनेक विद्यार्थी घडले. हे घडण्याचं कारण या गावचं नाव आहे, कारण या गावच्या नावामध्येच आहे गुरुची नाळ ज्या गावाला जोडलेली आहे तो गुरनाळ, बरोबर आहे. या गावाची नाळच गुरुजी आहे. हे आदर्श का होऊ शकले विद्यार्थी? कारण इथं पांचाळ सरासारखा आदर्श गुरु आहे. या गुरुची नाळ जेव्हा तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत राहिली, त्या गावचं नाव गुरनाळ आहे, म्हणून तुम्ही ती गावाचं नाव वैभवात यावं ही भूमिका प्रत्येकाने करत असते. जेवढी भूमिका गुरुजींची आहे तेवढी आई आणि वडिलांची आहे.
बऱ्याच गावामध्ये आम्ही जातो, अनेक विद्यार्थ्यांना मला बोलता आलंय, पण गुरुजीमध्ये आपण सातत्याने जी जिम्मेदारी पाहतो त्यापेक्षाही मोठी जिम्मेदारी घरात आहे. पिक्चर मधला हिरो लोकांना, विद्यार्थ्यांना, मुलांना नको आहे, पण माझा बाप हा मुलांसाठी हिरो असतो. किती जण बापाला वाटते की मी हिरो माझ्या बापासाठी आहे? हे वाटणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण शेजाऱ्याचं उदाहरण देतो, एखाद्या पिक्चर मधलं उदाहरण देतो, पण मी आदर्श शिक्षक शोधतो, आदर्श ग्रामसेवक शोधतो, आदर्श सरपंच शोधतो, पण आदर्श बाप कोण आहे हे पहिलं शोधावं लागतं. मी आदर्श बाप आहे अशी भूमिका किती जणांना वाटते? आदर्श आई मी आहे. जगात मला शाळेत गेली नाही, एकही दिवस शाळा मला शिवली नाही, एकही मी शाळेत दिवस जाऊ शकलो नाही, अनंत अडचणी त्या काळात असतील, पण मला आदर्श आई होता येतं का? हे सगळ्यात जगातलं सोपं काम आहे. मग आदर्श आई कशी असावी? मी जिजाऊचं उदाहरण देत असतो. आजच्या काळात आदर्श कोण आई आहे हे सांगणं थोडं कठीण आहे, कारण आई एका हातात मोबाईल, एका हातात भाकरी, एका हातात चिरबूट, एका हातात डब्बा, त्याच्यात थोडंसं अडकल्यासारखं दिसतं. आता डॉक्टर साहेब सांगितले, आता उपवासाचे दिवस बदलले, आता 16 सोमवार करायचे नाहीत, 16 सोमवार करायचे तर अगदी त्यांनी करेक्ट सांगितले, कारण त्यांच्याकडे आता बरेच पेशंट सुद्धा मोबाईलने इफेक्ट झालेले, पागल झालेली माणसं डॉक्टरांकडे यायला लागलेली आहे. मग आदर्श आई, आता मोबाईल आईच्या हातात आहे, लेकरांना वाटणार आहे ना आई पाहते म्हणजे जगातलं सगळ्यात चांगलं काम आहे. विद्यार्थ्याला वाटणार, लेकराला वाटणार ना. बाबा सुपारी सुपारी खाऊन लेकरांना तंबाखू आण म्हणून सांगतोय, म्हणजे जगात जर माझा बाप माझ्यासाठी हिरो आहे तर तंबाखू खाणं हे हिरो होण्याचं पहिलं लक्षण आहे, हे आपल्या लेकराला वाटू शकतं. म्हणजे आई आणि वडील ही सगळ्यात मोठ्या संस्काराची मोठी शाळा आहे. मग जिजाऊ सांगताना आम्हाला वाटतं जिजाऊच ऐकायच्या का, सावित्रीच ऐकायच्या का? आदर्श पत्नी कशी असावी, आदर्श शिक्षिका कशा असाव्या त्यांना सांगतोय, पण आदर्श आई कशी असावी, देहवेडी आई कशी असावी. तुम्हाला एकच उदाहरण सांगतो की आई जिजाऊ ह्या 8 वर्षाचा 12 वर्षाचा मुलगा स्वतःचा घेऊन एका जहागीरदाराची पत्नी निजाम राजवटीमध्ये स्वतः राजा राज्य करत असताना स्वतः त्यांच्याकडे असलेले सुभेदार ते स्वतःची बायको म्हणजे जिजाऊ शिवाजी महाराज 12 वर्षाचा मुलगा घेऊन आपल्या चाकण परगण्यामध्ये जातात, जी पुणे आहे.
स्वतः राहतात. अंतर्गत खूप सारा तो मोठा विषय आहे, पण त्या राहता राहता त्याला वाढवतात. ह्या समाजातला राजा तुला व्हायचा आहे. कोणता राजा व्हायचा आहे? राजा व्हायचा म्हणजे कसा व्हायचा आहे? बळीराजासारखा राजा व्हायचा आहे. आजही तुम्ही म्हणता, जेव्हा दिवाळीला आम्हाला ओवाळता, काय म्हणता? इडा पिडा जाऊ दे म्हणत नाही, काँग्रेसचं राज येऊ दे, भाजपचं राज येऊ म्हणता का? एखाद्या नेत्याचं नाव घेऊन म्हणतो का आपण? आजही आई ओवाळते की इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. कदाचित त्या बळीच्या राज्यामध्ये या देशातला शेतकरी बहुतेक सुखी असेल. या देशामध्ये कुण्याच माणसाच्या घरामध्ये जातीचा उल्लेख करून बोललं नसेल. या देशातल्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून वागणूक मिळाली असेल, उच्च नीचता संपवलेली असेल, या देशातल्या स्त्री आणि पुरुषाला समानता दिलेली असेल. आणि म्हणून शेवटच्या माणसाला सुद्धा आजही माझ्या बापाला आईला ओवाळताना, भावाला ओवाळताना तेच वाक्य म्हणावं लागतं, तुझी माझी इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. तो राजा तसा असावा म्हणून स्वप्न जिजाऊने पाहिलं आणि जिजाऊने शिवबा घडवायला सुरुवात केला. आई किती ध्येयवेडी असते पहा. आईने वचनं दिली, शब्द दिला, शपथ घेतली, पोरांकडनं शपथ घेतली, या देशातला या जगातला सर्वोच्च माणूस तुला बनायचा आहे. नाहीतर आम्ही सगळे म्हणतो शिवाजी जन्मावा शेजाऱ्याच्या घरात, कारण तो उन्हाळ लागतो, त्यागी लागतो, ध्येयवेडा लागतो. तुकाराम महाराज घडावे शेजाऱ्याच्या घरात, आमच्या घरात फक्त ह्याला सांभाळणारा पोरग घडावं ही अपेक्षा आपण करत असतो. पण जगाला सांभाळणारं पोरग माझ्या उदरात जन्माला आलंय ही म्हणणारी आई जिजाऊ पहिल्यांदा लागते. म्हणून जिजाऊने एकच स्वप्न पाहिलं, जोपर्यंत मी तुला राजा करणार नाही तोपर्यंत मी मरणार नाही, ही शपथ घेणारी आई जिजाऊ होती. म्हणून तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ज्या दिवशी आई जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराजांना राजा केलं त्याच्या 10व्या दिवशी आई जिजाऊने प्राण सोडला. असं देह वेडा असणारी आई जिजाऊ होत्या म्हणून शिवबा घडू शकले. तुमच्या घरात जर शिवबा घडवावा वाटतो, तुमच्या घरातलं पोरगा उद्याचा इंजिनियर, आज तुम्ही सगळी लोक इंजिनियर पर्यंत पोहोचला, अनेक लोक इंजिनियर झाले, मोठमोठ्या पदावर आहेत, कमिशनर आहेत, डेप्युटी कमिशनर आहेत. भविष्याच्या काळामध्ये मी आताच सांगेन की तुम्ही या गावामध्ये कलेक्टर सारखी माणसं सुद्धा तुम्हाला निर्माण करायचे. किती जणांना वाटतं तुम्हाला कलेक्टर व्हायचंय? कलेक्टर, सीओ, डॉक्टर, इंजिनियर, काय काय व्हायचंय? बघा, तुम्हाला मनातच तुमच्या नसेल तर होणार कोण? वाटलं पाहिजे. हात वरी करा, किती जणांना कलेक्टर व्हायचे?
किती गावचं, किती घराचं गाव आहे सरी? घरं किती आहेत? 350 घर आहेत. एक उत्तर प्रदेशमध्ये गाव आहे, त्या गावामध्ये 72 घरं आहेत आणि 72 घरात 49 कलेक्टर आहेत. गाव किती लोकसंख्या लोकांचं आहे? 72. तुम्ही युट्यूबला सर्च करू शकता, भारतातले सगळ्यात जास्त कलेक्टर असलेलं गाव कोणतं? 72 घरात 49 कलेक्टर आणि उरलेले सुद्धा सगळे सुपर क्लास 1. असं ते गाव आहे. ते गाव जर नाळ आमची गुरुची असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये या गुरुनाळच्या या प्रतिष्ठानच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या सगळ्यांना पहिल्यांदा जिजाऊ व्हावं लागेल. ही मूळ भूमिका. बाप कसा असावा याचं उदाहरण जर आम्हाला द्यायचं असेल तर गुरनाळ मधल्या कुणाचं उदाहरण द्यायला पाहिजे? त्यापेक्षा शहाजी राजांचं उदाहरण आम्हाला देता यावं. स्वतःच्या पोराला राजा करायचंय. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवाजी महाराजांचा जन्म झाला. 1674 ला राजांचा राज्याभिषेक झाला. 74 ला राज्याभिषेक झाला. त्यावेळेस त्या राज्याच्या काळात शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक झाल्यानंतर हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. हत्तीवरून मिरवणूक काढल्यानंतर तिथे एक इंग्रज अधिकारी होता. त्या इंग्रज अधिकाऱ्याने विचारलं, रायगड हा एवढा खडतर किल्ला आहे, 1500 पायऱ्या आहेत आज त्याला, आज वरी माणूस चालत जाऊ शकत नाही, पण त्या काळात राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाच्या वेळात हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली, जिथं माणूस येता येत नाही वरी हत्ती कसा आला हा प्रश्न एका इंग्रज अधिकाऱ्याला पडला आणि त्याने विचारलं शिवाजी महाराजांना, महाराज इथं हत्ती कसे आले? तेव्हा त्यांना उत्तर देताना शिवाजी महाराजांनी सांगितले, 1649 ला रायरी किल्ला शहाजी राजांनी ताब्यात घेतला. जे शिवाजी रायरी म्हणजे रायगड, हा रायगड 1649 ला शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला. जेव्हा तो ताब्यात घेतला तेव्हा कर्नाटकामध्ये शहाजीराजे होते. जेव्हा तो ताब्यात घेतला तेव्हा शहाजी राजांनी एक हत्तीचं पिल्लू नर आणि एक मादी असे दोन छोटी पिल्लं हे रायगडावर नेऊन ठेवले आणि सांगितलं, जगाला संदेश दिला, एक ना एक दिवस हा माझा पोरगा शिवाजी राजा होणार आहे आणि राजा झाल्यानंतर त्याची हत्तीवर बसून मिरवणूक मला काढायची आहे. हा स्वप्न पाहणारा बाप शहाजी राजा होता, म्हणून शिवाजी राजा घडू शकला. सोपं नाही आहे. वयात आलो, लग्न केलं, लग्न झालं म्हणून लेकरं झाली. आता लग्नही व्हायला तयार नाहीत. गावात असतील तुमच्या 500-50 200 बांधव, कारण गाव आमच्या गावात 300-350, तुमच्या गावात चांगले लोक आहेत म्हणून मी 5-50 वर आलोय, नाही तर तुमच्याही गावात 200-400 आकडा सांगू शकलो असतो.
आणि म्हणजे आम्हाला आई आणि वडील व्हायचं आहे हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे आणि ही चॅलेंज पूर्ण करायची जिम्मेदारी ही आई आणि वडिलाची. आपण अपेक्षा करतो लेकरांनी मला सांभाळलं पाहिजे. मी सांगत असतो की अगदी घारीसारखं आई वडिलांनी राहायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे घार? घार ही जेव्हा पिलाला जन्म देते ती जगात सगळ्यात उंच टेकडीवर जाऊन आई जन्माला देत असते तिला, घार स्वतःच्या पिलाला. आणि जेव्हा त्या पिलाला पंख येतात तेव्हा तिनं स्वतःहून स्वतःच्या लेकराला पायाने खाली लोटून देते. आणि ती आई स्वतःला जेव्हा पायाने लोटून देते, खाली जमिनीवर पडेपर्यंत ती स्वतःच्या पंखात ताकद आणतं आणि पंख भरारीनं स्वतःच्या ताकदीनं उडतं, ती गरुड असते. आपण उदाहरण देताना त्या घारीसारखं राहिलं नाही तर आम्ही माय लेकरू नोकरीला लागावं अपेक्षा तर आहे, सून चांगली मिळावी हेही अपेक्षा आहे, पण लेकरानं नोकरीला दुसऱ्या गावाला जाऊ नये, आमच्याच जवळ राहावं. लेकरू लंडनला शिकवायचं आहे. अरे लेकरू बापाला जेव्हा आम्हाला लक्षात सगळ्यात मोठा अभिमान कधी आहे, विद्यार्थ्यांनाही सांगतो बापाचा अभिमान एवढ्याच जागी आहे, ज्या दिवशी बापाच्या नावाची ओळख तुम्ही लावता त्यावेळेस फार काही कमवलंय असं नाही, पण ज्या दिवशी तुमच्या बापाची नावाची ओळख तुमच्या नावाने केली जाईल त्याच दिवशी तुमच्या आयुष्याचं सगळ्यात मोठं काम झालेलं असेल. आणि बापाला एक जगातला माझा पोरगा किती, मी अत्यंत कमी शिकलेला पोरगा आहे, शाळा आणि माझा अजिबात संबंध नाही, एकही दिवस शाळेत न गेलेल्या आईवडिलाचा मुलगा आहे, अत्यंत कमी शिकलोय. कधी कधी लोक जगभरातले उदाहरण देताना मला म्हणतील की बा तुम्ही शिकलाय किती, शिकलो नाही, कारण शाळाच शिकवते असं नाही, समाजही तुम्हाला फार काही शिकवतो, फक्त त्याला उघड्या डोळ्याने पाहता आलं पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले वयाच्या 14व्या वर्षी पहिलीत गेले, किती जणांना खरं वाटतं. संत तुकोबाराय पुण्या विद्यापीठामध्ये शिकले, आज 8000 अभंग लिहिले, एका एका अभंगावर एक एक माणूस PhD MPhil करतोय. ते तत्वज्ञान हे जगाकडे पाहून लिहिलेलं आहे. शिवाजी महाराज त्या काळात, संभाजी महाराज 14 भाषा त्यावेळेस यायच्या, शिवाजी महाराजाला 8 भाषा त्या काळात यायच्या, समाजाने शिकवलेल्या भाषा होत्या. ही समाज सुद्धा एक दुसरी शाळा आहे आणि या शाळेकडे पाहून सुद्धा जगाला शिकता आलं पाहिजे. कोण चांगलं म्हणावं यासाठी न जगता जगातला चांगला उत्तम माणूस माझ्या मनाला वाटावं हे होणं खूप कठीण आहे. पोरांनी शुभेच्छा दिल्या मोठमोठे, आज डॉक्टर तुम्ही दोन लेकरं इथे या ठिकाणी डॉक्टर म्हणून झाली, इंजिनियर म्हणून झाली, उद्या जी शिकली प्रशासन तुमच्या ताब्यात आले. पण बाबांनो, मी तुम्हाला एकच शुभेच्छा देताना सांगेन की तुम्ही समाजाचा आयडॉल बना. या गावातल्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे मला त्याच्यासारखा डॉक्टर बनायचे आहे, त्याच्यासारखा इंजिनियर बनायचे आहे, त्याच्यासारखा समाज सुधारक बनायचे आहे, त्याच्यासारखा नेता व्हायचंय. किती जणांना वाटते ते पुढारी हो नेता व्हायचंय, नेता सरपंच व्हायचंय, आमदार व्हायचंय, किती जणांना वाटतंय? बरं, किती बापाला वाटतंय की माझं पोरगा आमदार हो?
हो का? म्हणजे तुम्ही जी जन्माला घातले ती काय चपराशी, नगरसेवक म्हणजे किरकोळ माणसं घातली का? बापाला पहिल्यांदा वाटलं पाहिजे मी जन्माला घातलेलं पोरग या जगातला अतिउच्च पोरगा आहे, अतिउच्च मूल आहे. हे मुळात बापालाच वाटत नाही माझं पोरगा आमदार हो. डॉक्टर साहेब, पहिल्यांदा बापाला वाटलं पाहिजे मी जन्माला घातलेलं पोरग याच कामासाठी आहे, म्हणून लेकरामध्ये गुण येऊ शकतात. माहीतच नाही, काहीच जमना म्हणून उरलेल्या राजकारणात यायचं असेल तर तुमच्याकडून चांगलं राजकारण होणार नाही. कारण या देशाची मूळ नाळ ही राजकारणाशी जुळलेली आहे. शाळा बांधायच्या, शाळेत गुरुजी असू शकतात, पण सुंदर शाळा करण्याची भूमिका सुद्धा राजकर्त्यांची आहे. या गावाला येणारी ही लाईट आहे, ही लाईट तुम्हाला राजकारणातून घ्यायची आहे. या देशातल्या चांगल्या सुविधा, उत्तम व्यवस्था ही सुद्धा एका चांगल्या प्रशासकांना अपेक्षा आहे. तुम्हाला स्वप्नच नाही आमचं पोरगा आमदार हो म्हणायचे, मग तुमचं पोरगा आमदार होईल का? आता एक पण स्वप्न पाहून भाऊ, स्वप्न पाहायला पैसे लागतात का? मला सांगा बरं, स्वप्नाला पैसे लागतात? कोण माणूस आहे? एखादी आई आहे का स्वप्नाला पैसे लागतात? पण स्वप्न पाहायला सुद्धा आपल्याला वाटतंय नको बा, तेवढ्या उंचीचं स्वप्न पाहायला नको. का? कारण तुम्हालाच विश्वास आहे मी जन्माला घातले म्हणजे उगाच सहज खेळत खेळत झाले असं म्हणायचं आहे का?